कामराच्या याचिकेवर तातडीची सुनावणी आहे. गुन्हा रद्द करण्यासाठी कामरा उच्च न्यायालयामध्ये जाणार आहे. अंतरिम संरक्षणासाठी संबंधित एकलपीठाकडे दाद मागणार आहे. न्यायालयाची कामराला सूचना करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर काही दिवसांपूर्वी गाणं तयार करण्यात आलं आणि ह्या गाणं सादर केल्याप्रकरणी दाखल गुन्हा दाखल झालेला आहे आणि हास्य कलाकार कुणाल कामरा यांना आता उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. पुन्हा एकदा शुभम यांच्याकडे जाऊया. शुभम, कुणाल कामरा संदर्भात आता पुन्हा एकदा उच्च न्यायालयामध्ये कुणाल कामरानं धाव घेतली आहे.
तेजस, आपण बघू शकतो कुणाल कामरा मागील काही दिवसांपासून सर्वत्र चर्चेत आहे, कारण की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर एक गाणं जे आहे ते बनवलेलं आणि कुठेतरी त्यांचे संबंध हे सरकार Eknath Shinde यांचे जे विरोधक आहेत त्यांच्यासोबत असल्याचं स्पष्ट जे आहे ते दिसून येत आहे. आणि त्यानंतर जे आहे वांद्रा पोलीस स्थानकामध्ये जो आहे गुन्हा त्यांच्यावर नोंदवला गेला होता. त्यांना तीन वेळा समन्स देखील जे आहेत ते पोलिसांकडून बजावले होते, मात्र ते अद्याप त्यांची त्यांनी हजेरी जी आहे ती पोलीस स्टेशनला लावलेली नाहीये. आणि त्याचपूर्वी जे आहे कुणाल कामरा यांनी आता उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे गुन्हे जे आहेत ते रद्द करण्यासाठी आणि सोबतच संरक्षणासाठी मागणी जी आहे ती त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे याची सुनावणी आज जी आहे पार पडणार आहे. नेमकं आता कुणाल कामराला कोर्ट काय निर्देश देतं, त्यांच्या बाजूने निकाल येतो की त्यांच्या विरुद्ध येतो आणि त्यांना मुंबईमध्ये यावं लागतं का, हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.